मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाने मुंबईत मराठीच्या नावावर जे भाषावादी राजकारण किंवा एक हिंसा पसरवून ठेवली आहे त्याविषयी बोलताना मी मागच्या अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे सांगितलेलं होतं किंवा एक प्रकारची भविष्यवाणीच केलेली होती की मराठी जनताच मुंबईतली, महाराष्ट्रातली Raj Thackeray यांना उत्तर देताना त्यांच्या मतदानाच्या शक्तीचा वापर करेल आणि त्या व्यतिरिक्त जनता वेळ आल्यावर काही कठोर प्रश्नसुद्धा Raj Thackeray यांना विचारेल, ज्याची उत्तरं Raj Thackeray यांना त्या क्षणी देता येणार नाहीत. आणि आज तेच घडताना दिसतंय. आज केवळ मराठी जनताच नाही, महाराष्ट्रातली, मुंबईतली, तर भारतातला, संपूर्ण देशातला हिंदू समाज आज Raj Thackeray यांना काही प्रश्न विचारतंय ज्याची उत्तरं नाही Raj Thackeray यांकडे आहेत, नाही त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांकडे आहेत. मीरा रोडवरच्या दुकानदारासोबत जी मारहाण त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आणि त्याचे व्हिडिओज जे आज संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, आज राष्ट्रीय माध्यमं त्या व्हिडिओला धरून Raj Thackeray यांना काही प्रश्न विचारत आहेत आणि त्यावरून BJPवर, केंद्रीय सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, Devendra Fadnavis असतील, त्यांच्यावर एक दबाव टाकला जातोय, प्रेशर टाकला जातोय की Raj Thackeray आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर काहीतरी कारवाई झालीच पाहिजे. आणि Devendra Fadnavis आंनाही त्याविषयी कारवाई करणं भाग आहे. Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांचे कितीही चांगले संबंध असले, मैत्रीपूर्ण संबंध असले तरीसुद्धा आज मीरा रोड भाईंदरमधल्या व्यापाऱ्यांनी जे एक निषेध प्रदर्शन करताना Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाच्या विरोधात आपली दुकानं बंद ठेवून जे एक आंदोलन म्हणा किंवा मोर्चा आणि शक्ती प्रदर्शन केलं, त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून त्यांची सुरक्षा करणं Devendra Fadnavis आंची ती जबाबदारी आहे. आणि आपला संदेश थेट Devendra Fadnavis आंनी Raj Thackeray यांना बोलून न दाखवता आपले शब्द nitesh rane यांच्याद्वारे बोलून दाखवले. काल nitesh राणेंची एक व्हिडिओ फार व्हायरल झाली, माध्यमांनी त्याला उचलून धरलं, त्यातले शब्द फार विशेष होते. लोकांना वाटलं की नितेश राणेंनी हिंदूंची बाजू घेतली आहे किंवा त्यांनी हे शब्द बोलले तर त्यांचं वक्तव्य आहे, पण मुळात जर तुम्ही ते वक्तव्य नीट ऐकलं तर तो संदेश Raj Thackeray यांसाठी होता, तो संदेश Devendra Fadnavis आंकडून होता. नितेश राणेंनी शब्द वापरले ते सगळ्यात पहिलं मी तुम्हाला एक थोडक्यात वाचून दाखवतो. त्याने म्हटलं की Raj Thackeray आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये इतकी हिंमत आहे तर ती नळ बाजार किंवा मोहम्मद अली रोडवर जाऊन दाखवा ना. दाढीवाले आणि गोल टोपीवाले मराठीत बोलतात का? तिथे जाऊन त्यांच्या कानाखाली वाजवायची हिंमत नाही आहे यांच्यामध्ये. जावेद अख्तर मराठीत बोलतो का? आमिर खान मराठीत बोलतो का? किंवा यांच्या तोंडातून मराठी काढण्याची हिंमत Raj Thackeray किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे का? आणि पुढे nitesh rane जे म्हणतात ते अतिशय महत्त्वाचं आहे. nitesh rane म्हणतात की गरीब हिंदूंना का मारताय? हे सरकार हिंदूंमुळेच आहे आणि हिंदुत्वाच्या विचारांचं हे सरकार आहे, त्यामुळे अशी हिंसा करण्याची हिंमत जर कोणी केली तर आमची सरकारही तिसरा डोळा उघडेल. हे शब्द नितेश राणेंचे नसून मुळात हे सगळेच शब्द, हे पूर्ण वक्तव्य Devendra Fadnavis आंचं मुख्यमंत्री म्हणून Raj Thackeray आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आहे.
कारण यापूर्वी Raj Thackeray आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जी हिंसा अनेक परप्रांतीय लोकांसोबत केलेली होती, ते कधी वॉचमॅन असेल, कधी भाजीवाला असेल, ते फार छोटे व्यक्ती होते. त्यांचे काही फार एक आर्थिक शक्ती त्यांच्याकडे नव्हती किंवा पॉलिटिकल पॉवर नव्हती, राजकीय शक्ती नव्हती, त्यांना कोणीही राजकीय नेते ओळखत नव्हते. पण दुकानदारासोबत मारहाण केल्यानंतर व्यापाऱ्यांनी जे निषेध प्रदर्शन करण्यासाठी इतकं मोठं शक्ती प्रदर्शन जे केलंय, त्यानंतर संपूर्ण मुंबई आज हादरलेली आहे. आज ही रियालिटी आहे की मुंबईमधले 70% जास्त अब्जाधीश हे गुजराती किंवा परप्रांतीय आहेत. संपूर्ण मुंबईची अर्थव्यवस्था या व्यापाऱ्यांमुळेच चालते. जे गुजरातमधून, राजस्थानमधून किंवा इतर राज्यांमधून आलेले आहे ते मुंबईत अनेक वर्षांपासून राहतात आणि जर ते आपलं शक्तिप्रदर्शन करण्यासाठी एकत्र येत आहेत आणि एक त्यांचा वोट मिळवण्यासाठी त्यांची बाजू घेणं BJPला अगदी भाग पडलेला आहे. आणि तेच Devendra Fadnavis nitesh राणेंद्वारे बोलून दाखवत आहेत की तुम्ही जर अशीच हिंसा करत राहिलात तर सरकारला आपला तिसरा डोळा उघडावा लागेलच. आणि जो प्रश्न Devendra Fadnavis आंनी nitesh राणेंद्वारे उचललेला आहे की तुमची इतकीच हिंमत आहे मराठी बोलवून, म्हणजे इतरांना प्रवृत्त तुम्हाला मराठी बोलण्यासाठी करायचं आहे, तर त्या गोल टोपीवाल्यांना, दाढीवाल्यांना तुम्ही मराठी बोलण्यासाठी कधी प्रवृत्त करणार आहात? आणि मी सुद्धा हा प्रश्न अनेकदा माझ्या व्हिडिओजमध्ये उचलला आहे. मागच्या वेळी माझा व्हिडिओ फार व्हायरल झाला, त्यातही मी हा प्रश्न विचारलेला होता की मुसलमानांना कधीही मनसेचे कार्यकर्ते मारताना मला आजपर्यंत दिसले नाहीत. मागच्या वेळी एका मराठी मुलालाच काही मुसलमानांनी घेरून त्याला हिंदीमध्ये बोलण्यासाठी भाग पाडलं, त्याला कान पकडून माफी मागायला लावली. आणि हा एक व्हिडिओ नाही आहे, पुण्यात सुद्धा अनेक भागांमध्ये हे घडताना दिसतं. हे व्हिडिओज व्हायरल होत नाहीत. जितके मनसेचे कार्यकर्त्यांनी परप्रांतीयांना मारलं की ते व्हिडिओज व्हायरल होतात, पण हे व्हिडिओज मुसलमान जेव्हा मराठी लोकांना मारतात ते व्हिडिओज व्हायरल होत नाहीत, त्यामुळे त्यांना प्रश्न विचारले जात नाहीत. पण मनसे जो एक मराठीचा प्रश्न उचलून धरणारा पक्ष म्हणून स्वतःला म्हणतो किंवा मराठी त्यांच्यामुळेच वाचली आहे मुंबईत अशा प्रकारचे दावे करणारे त्यांचे कार्यकर्ते, त्यांनी कधीच मुसलमानांना मारताना किंवा त्यांच्याशी मराठीमध्ये बोलताना व्हिडिओ आजपर्यंत टाकला नाही. दाखवावा ना, ज्या भाषेमध्ये 5 वेळा हे सगळेच मुसलमान नमाज अदा करतात किंवा वाचतात त्या भाषेचा आणि भारताशी काहीच संबंध नाही आहे, काडी मात्र संबंध नाही आहे, तरीही 5 वेळा रोज त्या भाषेमध्ये नमाज आम्ही मराठी लोक ऐकतो. त्या 5 मधली एकदा तरी नमाज जी आहे ते मराठीत वाचण्यासाठी त्यांना विनवणी तरी करण्याची हिंमत मनसेच्या कार्यकर्त्यांची आणि Raj Thackeray ंची आहे का? आणि मी असं म्हणत नाहीये की त्यांनी ते करून दाखवायचंच आहे, फक्त बोलून तरी दाखवा की मुसलमानांनी असं असं केलं पाहिजे म्हणून. फक्त ही जरी हिंमत दाखवली ना, मी कधीच मनसेच्या विरोधात एक व्हिडिओसुद्धा टाकणार नाही, हे मी वचन देतोय, जरी हिंमत मनसेच्या कार्यकर्त्यांनी दाखवली तर. कारण तुम्ही एकतर्फा मराठीचं शक्तिप्रदर्शन करताय आणि लोकांवर ती लादण्याचा प्रयत्न करताय.
आज अमित शाह सकाळीच पुण्यामध्ये बाजीराव पेशवे यांचं स्मारक उद्घाटन करण्यासाठी आलेले आहे, तर त्यांना आणि नरेंद्र मोदींना किंवा सगळ्याच दिल्लीतल्या मंत्र्यांना ज्यांना मराठी येत नाही त्यांना महाराष्ट्रात येण्यासाठी बंदी घातली पाहिजे की तुम्हाला मराठी माणसांकडून जर कर हवा असेल तर तुम्हालाही मराठी आलीच पाहिजे, अशी अट मला वाटते मनसेच्या कार्यकर्त्यांनी Raj Thackeray घातलीच पाहिजे. तुम्ही फक्त गरीब हिंदूंवर ज्यांच्याकडे काहीच राजकीय शक्ती नाही आहे, ज्यांच्याकडे आर्थिक शक्ती नाही आहे, त्यांना तुम्ही दबाव टाकू शकत नाही. तुम्हाला दबाव टाकायचा असेल तर रिलायन्सपासून टाटापर्यंत जे जे आज मुंबईमध्ये मल्टीनॅशनल कंपनीचे हेडक्वार्टर्स आहेत त्यांच्या कंपनीत जाऊन पहिल्यांदा मराठीत त्यांनी काम करावं हे त्यांना दबाव टाका. त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या कार्यालयात मराठी चालली पाहिजे, वापरली गेली पाहिजे. आणि जेव्हा त्यांच्या कार्यालयात मराठी वापरली जाईल तेव्हाच Raj Thackeray ंचा दबदबा हा मी मानायला तयार होईल. तुम्ही फक्त छोट्या दुकानदारांना जाऊन त्यांच्यासोबत मारहाण करणं, त्यांना मारल्यावर त्यांचा व्हिडिओज काढून व्हायरल करणं. Raj Thackeray अदानीसोबत सुद्धा भेटलेले आहेत, अंबानीसोबत सुद्धा अनेकदा त्यांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये Raj Thackeray मराठीत तर बोलत नसतील ना, हिंदीच बोलत असतील. अंबानी आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब अनेक वर्षांपासून त्यांच्या वडिलांपासून मुंबईत राहतं, त्यांना आजपर्यंत मराठी अवगत नाही झाली आहे. त्यांना कधी Raj Thackeray बोलताना दिसले नाहीत की मराठी त्यांनी शिकलीच पाहिजे. जावेद अख्तरला तुम्ही आपल्या कार्यक्रमात बोलवलं, तुमच्या त्या व्यासपीठावर उभं राहून तो म्हणाला की मागच्या अनेक वर्षांपासून मुंबईत राहतोय पण मराठी मला आली नाही. पण मनसेच्या कार्यकर्त्यांनी जावेद अख्तरला आजपर्यंत कधी घेरलंच नाही. आणि मला वाटते Devendra Fadnavis आंनी हा जो संदेश दिलाय राणेंमार्फत हा फार महत्त्वाचा आहे की जर अशीच हिंसा चालत राहिली आणि आता व्यापाऱ्यांवर जर सुरक्षेचा प्रश्न असेल तर मुंबईच्या भवितव्यावर हा प्रश्न आहे आणि मुख्यमंत्री म्हणून सरकारलाही असं जर चालत राहिलं तिसरा डोळा उघडावा लागेल, हाच संदेश Devendra Fadnavis देण्याचा प्रयत्न करताय. कारण रात्रंदिवस जे इन्फ्रास्ट्रक्चरचं Devendra Fadnavis काम करताय त्याचा उपयोग काय जर अशाच प्रकारचं भाषावाद राजकारण मुंबईत होणार असेल. शक्तिपीठ महामार्गाच्या मुद्द्यावर इतका वाद सुरू आहे तरीसुद्धा सरकार पूर्ण शक्ती लावून तो महामार्ग तयार करण्याचा प्रयत्न करते. समृद्धी महामार्ग सुद्धा अनेक अडचणींनंतर तयार झाला. हे सगळं कशाला होतंय? व्यापार वाढवण्यासाठी, महाराष्ट्राला अजून जास्त प्रगत करण्यासाठी. आणि जर मुळात व्यापाऱ्यांच्याच सुरक्षेवर प्रश्न असेल आणि व्यापारीच जर आपली जी सुरक्षितता इथे मानत नसतील मुंबईत राहताना, तर मला वाटत नाही मुंबईचं भविष्य किंवा महाराष्ट्राचं भवितव्य सुद्धा सुरक्षित आहे आणि त्याविषयी कार्य करणं सरकारची जबाबदारी आहे. आणि हेच वक्तव्य nitesh राणेंद्वारे देऊन एक थोडासा संदेश Devendra Fadnavis आंनी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्याला संयोग किंवा काहीतरी निरर्थक गोष्ट समजू नका. जेव्हा सरकारमधला एक मंत्री एखादं वक्तव्य देतो तेव्हा ते मुख्यमंत्र्यांच्या इच्छेनुसारच असतं आणि विशेष करून BJPचा व्यक्ती तो वक्तव्य करत असेल तर.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.